अ, तर तुमच्या नाटकाबद्दल थोडी माहिती सांगा.
आम्ही यावर्षी हबीब तन्वीरनी लिहिलेलं एक औरत हिपेशियात भी थी या नाटकाचा अनुवाद आहे, ते नाटक सादर करतो आहोत. या नाटकाची प्रासंगिकता आजच्या काळात सुद्धा आहे. याच्यामध्ये चौथ्या शतकाच्या शेवटी आणि पाचव्या शतकाच्या सुरुवातीला अलेक्झांड्रियामध्ये हिपेशिया म्हणून जी एक तत्वज्ञ, शास्त्रज्ञ होती, तिच्या आयुष्यावर बेतलेलं हे नाटक आहे. आणि त्याच्या माध्यमातनं तिचं चरित्राचा भाग सांगत असतानाच धर्म आणि राजकारण, राष्ट्र आणि सांप्रदायिकता असे वेगवेगळे विषय जे आत्तासुद्धा अत्यंत कालसुसंगत आहेत यांच्यावर हे हँडल केलेले आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यामुळं त्या नाटकाचा अजूनही रेलेव्हन्स आहे.
आणि नाटकाची तयारी कशी सुरू आहे?
नाटकाची तयारी फार चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. तेवीस तारखेला एक अतिशय चांगला प्रयोग कोल्हापूरच्या जनतेला बघायला मिळेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आत्मविश्वास आहे.
अ, प्रेक्षकांना या नाटकातून काय पाहायला मिळेल, कशासाठी यावं त्यांनी?
प्रेक्षकांना या नाटकामधून हेच पाहायला मिळेल की धार्मिकता, सांप्रदायिकता या सगळ्यावर मात करून आपण मनुष्य म्हणून एक सहिष्णुतेचं वातावरण ज्याची आपल्या आजच्या काळात फार महत्त्वाची गरज आहे हे निर्माण केलं पाहिजे आणि माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे हा एक महत्त्वाचा संदेश हे नाटक देतं. आणि त्याच्यामध्ये येणारे अडथळे यांचासुद्धा त्याच्यामध्ये डेपिक्शन केलेलं आहे.
अ, खूप सुंदर, खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. नाटकाची प्रॅक्टिस करताना डिरेक्टर किती महत्त्वाचा आहे, म्हणजे त्याचं काम किती महत्त्वाचं आहे?
सगळं काम तसं बघितलं तर डिरेक्टर सगळीकडे लक्ष देतोयच, पण अ, ज्यावेळी आम्ही ॲक्टिंग करतोय त्यावेळी डिरेक्टर लक्ष देऊन जे आमच्याकडनं काम करून घेतोय, म्हणजे हे काम फक्त ॲक्टिंग म्हणून आम्ही करायला आलो आणि त्याच्यातलं तो ॲक्टर जागा करतो, हे डिरेक्शनचं सगळ्यात फार महत्त्वाचं काम आहे.
महत्त्वाचं काम आहे, बरोबर.
कारण अ, तो आपल्यातलं कॉन्फिडन्स वाढवतो, आपल्याला मदत करतो की सीन अशा प्रकारे करा, तशा प्रकारे करा, याच्यात ही भावना येऊ दे, ते येऊ दे. तर अ, त्याच्यामुळं आम्ही अ, फ मी तर फर्स्ट टाईमच करायला लागलो आहे. त्यात मला चान्स मिळाला आहे चांगलाच, कॅरेक्टर पण मिळालेत आणि त्यात डिरेक्टरनं फार जास्त मेहनत घेतली आमच्यासाठी. तर ते डिरेक्टर त्रासून जातात, आम्ही करतो चेष्टा मस्करी वगैरे सगळी, पण ते साथ देतात आणि आमच्याकडनं काम चांगल्या प्रकारे करून घेतात.
अ, तालीम सुरू असताना असा एखादा अ, हास्यास्पद असा काही किस्सा झालेला आहे काय?
<laughs> अ, माझा एक सीन आहे की मी पळून येतोय आणि डायलॉग बोलतोय. तर मी आलो, पळून आलो, डायलॉग बोलला, डिरेक्टरचं रिएक्शन, वाह छान, काय मस्त केलं. मी एकदम खुश झालो, अरे वा मी ॲक्टर झालो की काय. नंतर म्हटलं जा परत कर, जा व्यवस्थित कर जरा.
रिपिटेशन रिपिटेशन.
हां, म्हणजे ते ते वारंवार तीच वस्तू करायला लावतात की जोपर्यंत ती सुपिरियर होत नाही तोपर्यंत ती प्रेक्षकांच्या समोर सादर होणार नाही चांगल्या पद्धतीनं.
बरोबर आहे. फिनिशिंग होत नाही ते.
तर तुम्ही त्याच्यावर भर द्या आणि चांगल्या पद्धतीनं काम करा.
अ, तू फर्स्ट टाइम नाटक करतोय, तुझा एक्सपिरियन्स कसा राहिला या नाटकाबद्दलचा?
ओ मला भरपूर काही शिकायला मिळालं. मी ॲक्च्युली शिकण्यासाठीच आलेलो. स्टेज मॅनेजमेंट कसं असते, काय असते, काम कशा रीती असते, कारण थिएटर मी फर्स्ट टाईम करायला लागलो तर ते माझ्यासाठी सगळं नवीन होतं आणि वाटत होतं की हा ॲक्टिंग सोपे आहे असं वाटत होतं, पण खरं तर लई अवघड काम आहे.
बरोबर.
लई म्हणजे लई अवघड काम आहे जमणं. एक आत्ता ते हळूहळू सवय लागले त्यामुळे ते जमा लागले, पण शिकण्यासारखं भरपूर आहे.
होऊन जाईल, होऊन जाईल.
स्टेज कसा लावायचा, कुठल्या पद्धतीने एक्झिट घ्यायची, चालायचं कसं, ते सगळं इथं येऊन शिकायला मिळायला लागले. डायलॉग डिलिव्हरी वगैरे सगळं, वस्तू, डायलॉग, त्यांच्यावर भर कसा द्यायचा, कुठला डायलॉग कुठ कुठल्या पद्धतीनं घ्यायचा, ते सगळं शिकायला चांगलं मिळाले असं आहे.
टी व्हीमधील ॲक्टिंग आणि इतर रिअलिस्टिक ॲक्टिंग किती फरक वाटतो तुला?
भरपूर. तिथं ठीक आहे, कुठला तरी एखादा एक टेक चांगला मिळाला दहापैकी तर ते होऊन जातं. खरं इथं कायम शंभर वेळा जरी प्रॅक्टिस केली तरी ते शंभर वेळा परफेक्टच यायला पाहिजे आणि ही रिअलिस्टिक आहे, पूर्ण समोरासमोर आहे.
बरोबर.
त्यामुळं लई मेहनत लागते ॲक्च्युली त्या कॅमेऱ्याच्या पलीकडं आणि अलीकडं असं आहे.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या नाटकाला.
धन्यवाद. या सगळ्यांनी तेवीस तारखेला तेवीस तारखेला सगळ्यांनी शाहू स्मारक भवनला नाटक बघायला या, संध्याकाळी सात वाजता, एक औरत ही पेश है अभी थी.
तर मॅडमचा अ, नाटकातला फ फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहेत आणि ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत त्या कशा पद्धतीने नाटक क्षेत्राकडे वळल्या. तर सांगा मॅडम.
हां, मी टीचर आहे. मग मी आता त्यातून रिटायरमेंट घेतली. तर मग आता आपला वेळ कुठंतरी चांगल्या कारणासाठी घालवावा. मग मला याच्या समजलं या नाटकाबद्दल. मी पहिला आले त्यावेळी स्क्रिप्ट वाचली आणि स्क्रिप्ट मला इतकी आवडली की काहीतरी एक संदेश द्यायचा आहे समाजाला. आणि हे नाटक असं आहे की त्यातून आपल्याला एक खूप चांगला संदेश समाजाला द्यायचा आहे, जे आत्ताच्या काळात घडत आहे. आणि ते घडू नये, पण आपण आत्ताचं उदाहरण देऊ शकत नाही, म्हणून आम्ही त्या शतकातलं तीनशे चारशे त्या काळातलं आम्ही नाटक सादर करत आहे.
नाटक
तर मी जेव्हा आले तेव्हा मला स्क्रिप्ट जेव्हा आम्ही वाचन सुरू केलं तेव्हा मला जमत नव्हतं काही. मग आमच्या इथं त्यांनी खूप छान असे श्लोक वगैरे म्हणणे किंवा नाटकात आपले जीभ वळण्यासाठी किंवा बॉडी लँग्वेज सुधारण्यासाठी जे काय आहे ते खूप छान आम्हाला इथं सगळं शिकवलं गेलं.
व्यायाम, जिभेचे व्यायाम.
आणि कुठेही मी चुकत असले, थोडीशी मला भीती वाटत तर सर्व मुलांनी मुलींनी मला अगदी काकू काकू करून खूप छान सांभाळून घेतलं. तर तुम्ही सगळेजण तेवीस तारखेला शाहू स्मारकमध्ये आमचं नाटक बघायला या, कारण या नाटकातून खूप छान संदेश आम्हाला सर्वांसमोर द्यायचा आहे. तर तुम्ही नक्की या सर्वजण.
खूप खूप शुभेच्छा काकी तुम्हाला. या वयात सुद्धा अ, असा डिसिजन घेणे की काहीतरी चांगलं काम करण्याचं आणि नाटक क्षेत्र निवडलं तुम्ही, अ, खूप चांगलं काम करताय आणि नक्कीच आम्ही सगळेजण तुम्हाला पाहण्यासाठी स्पेशली येऊ.
नाही, मलाही मध्ये असं गिवअप करावं असं वाटत होतं, पण ह्या सर्व मुलांनी मला खूप छान सांभाळून घेतलं, अगदी त्यांच्यातच सामावून घेतलं आणि मलाही अजून मी आता तरुण झाली असं वाटत आहे.
वा.
<chuckles> Thank you.
खूप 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 शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अ, तालीम सुरू असताना एखादा कलाकार लेट येतो किंवा ते आणि लेट आल्यानंतर काय असं काहीतरी हास्यास्पद कारण सांगतो की जे पटत नाही, मग त्यावेळी तुम्ही काय, तुमची रिॲक्शन काय असते किंवा काय कारण आहे ज्याच्यामुळे तुम्ही खूप पोट धरून असला की बाबा याला हे तर काय फडतूस कारण आहे एकदम?
अ, असे कारणं खूप असतात खरं तर. अ, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ॲक्टरच आहे, त्यामुळे ॲक्टरने येऊन स्वतः सरांच्या समोर ॲक्टिंग करणं हे सगळ्यात कठीण काम असतं खरं तर. स्टेजवर ॲक्टिंग करणं एक त्याच्यापेक्षा एक टक्का सोपं असतं असं मला वाटतं, कारण शेवटी ते शिक्षक असतात किंवा ते काही आपल्याला आदेश देत असतात आणि त्याप्रमाणे आपण ॲक्टिंग करत असतो. आणि असं झाले तसं मी स्वतःच एकदा कारण दिलं होतं की मला बाहेर जायचं होतं आणि मी आमचे आजोबा आहेत तात्या, ते वारले होते, ते खूप वा वारंवार झाले.
हं. हं. अरे
तर मला असं प्रश्न विचार म्हणजे का रे बाळ का लेट झाला, माझ्याकडे काय आता कारणच नव्हतं. आणि दोनच कारणे असे असतात की ते पटवून आपण सांगू तरी शकतो किंवा ती कारण सांगितलं तर आपल्याला खूप पुढं कोणी बोलणारच नाही. आणि त्यात असे मित्र असतात की त्यांना हे आधीच माहीत असते की त्यांचे तात्या आधीच गेलेले आहेत.
हं. हं, गेले.
वेळानं आलो, खूप अर्धा पाऊण तास लेट आलेलो आणि मला विचारलं की का लेट झाला, म्हणलं सर आमचे तात्या एक्सपायर झाले त्यामुळे मी ते मी ज्यावेळेस कारण सांगितलं त्यावेळेस मागं पाच दहा लोकं हसत होते.
लेट आला.
शेवटी आम्ही ॲक्टर आहे त्यामुळे ती चेहऱ्याची ज्यावेळेस भावना आम्ही हलवत नाही त्याच वेळेस आम्ही खरे ॲक्टर होऊ शकतो. आणि मग मारून नेला तो क्षण, <laughs> ते क्षण मारून नेणंच खरं तर गरजेचं असतं. पण अशा चुका होत नाहीत, त्या सुरुवातीला झाल्या होत्या. आणि वेळ ही खरंच इम्पॉर्टंट एक गोष्ट आहे, कारण वेळेवरच सगळ्या गोष्टी झाल्या जातात निदान ह्या क्षेत्रात तरी. जसं
नाही, हीच हीच गंमत आहे तालमीत, म्हणून तर आपण एकत्र सगळे मिळून काम करतो आणि तीच मजा असते एक वेगळी आणि त्याच आठवणी असतात त्या आयुष्यभर आपल्यासोबत असतात. अ, राज्यनाट्य एका संस्थेसाठी किंवा एका कलाकारासाठी का महत्त्वाचे आहे?
राज्यनाट्य ही वर्षातनं एकदाच स्पर्धा येते खरं तर. आणि ह्या स्पर्धा ही स्पर्धा म्हणजे एका कलाकाराला मोठा स्टेज मिळण्याचं हे एका वर्षातनं एकच चान्स असतो. बाकी आमच्या ॲक्टिव्हिटी होत असतात, जसे म्हणजे एकांकिका असतील किंवा काय असेल, पण जसं मग एका क्रिकेटमध्ये टी ट्वेंटी आणि वन डे मॅच खेळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
बरोबर.
टी ट्वेंटी आपण खेळू शकतो जेणेकरून पंधरा वीस दिवस आपण प्रॅक्टिस करू शकतो. पण दोन अंकी नाटक संस्थे कोल्हापूरमध्ये वेगळ्या वेगळ्या संस्था आहेत आणि त्या संस्था दरवर्षी काहीतरी वेगळा वेगळा नवा संदेश देणारे किंवा नवे विषय हाताळणारे विषय नवनवीन विषय घेऊन येतात वेगवेगळ्या संस्था.
एक दिवसीय सामन्यासारखं आहे. हं.
परिवर्तनचं परिवर्तन ही संस्था वेगवेगळे सामाजिक संदेश देणारे नाटकं घेऊन येतात.
हं.
जसे की दोन वर्षामागं शहामृग केलं होतं, ते राजकारणावर बोलत होतं आणि ते राजकारण त्यावेळेस काय राजकारण आपल्या राज्यात चालू आहे हे हे भाष्य करणारं नाटक केलं होतं आणि हे धाडस करणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
त्यानंतर आता आम्ही हिपेशिया हे नाटक करतोय. हिपेशियाने म्हणजे गणिताचं विज्ञान मांडलं किंवा हिपेशियाने काय काम केलं.
हं.
हिपेशिया म्हणजे ज्यावेळेस महिला महिला म्हणजे काय कोणाला माहीत नव्हतं त्या काळात त्या तत्त्वज्ञान होत्या, त्यांनी पुस्तकं लिहिली होती आणि त्यांचे अवशेष आहे. ही मोठी कामगिरी केली पण आपल्याला माहीत नाही आणि हेच हेच आम्ही सांगण्याचं काम करतोय.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की परिवर्तन ही संस्था वीस ते पंचवीस कलाकारांना नवनवीन चान्स देत असतं. म्हणजे तुम्ही ॲक्टिंग जर तुम्हाला करायची असेल, तुम्हाला ॲक्टर नवनवीन जर कोल्हापुरात घडवायचं असेल तर तर ही संस्था त्यांना प्रोत्साहन करत असते बाहेरच्या संस्थांपेक्षा आणि वेगवेगळे नवीन हाताळायला मिळतात. आता ॲक्टरचं काय ह्यात साधतं किंवा ॲक्टरचं काम काय आहे, तर ॲक्टरला नवीन नवीन काहीतरी करून पाहण्याचं एक हे असतं किंवा प्रॅक्टिस. आता जसं की आपण डॉक्टर झालो, डॉक्टर झाल्यानंतर आपल्याला प्रॅक्टिस महत्त्वाची असते, तरच आपण डॉक्टरकी सांभाळू शकतो. तसं ॲक्टरला जर ॲक्टिंग करून वेगवेगळ्या जर भावना आपल्याला काढायच्या असतील बाहेर किंवा आपल्याला कराय करून बघायचं असेल तर नाटक हे एकमेवच मला वाटते साधन आहे आणि त्यातून आपण बघू शकतो आणि ह्या संस्थेमध्ये किंवा परिवर्तनमध्ये ते जास्त लोकांना करून बघायची संधी मिळते असं मला वाटतं.
एक्सप्लोर करायचे साधन आहे. अ, किती तारखेला नाटक आहे सांग प्रेक्षकांना, कधी यायचं?
आमचं नाटक तेवीस तारखेला येतं. तेवीस तारखेला एक औरत हिपी शिया भी थी हे नाटक आम्ही येत्या तेवीस तारखेला करतोय. सगळी तयारी झाली आहे, फक्त आता आमचं फिनिशिंग चालू आहे. अजून कसं आम्ही एक्सप्रेस होतोय किंवा जे इमोशन्स आहेत ते अप करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. नक्की बघायला या.
नक्कीच नक्कीच. या नाटकात तुझी भूमिका काय आहे?
अं, यामध्ये मी दोन पात्र करते.
हम्म, हम्म,
एक तर निवेदिका आहे आणि दुसरी आहे ती वेडी स्त्री आहे.
हम्म,
दोन्ही पात्र ह्या नाटकाचं एक अ, प्रतिनिधित्व करतात.
हम्म,
जी अलेक्झांड्रियामधल्या गोष्टी कशा प्रकारे घडत होत्या आणि ती गोष्ट पुढे नेण्याचं काम निवेदिका करते आणि जी वेडी स्त्री आहे तिथे जे अत्याचार होत होते किंवा मेंटली जे अ, जे त्रास होत होता त्यांना, त्याच्यामुळे ती फ्रस्ट्रेट होऊन जे तिचं बाहेर पडतं ना, तर ते त्या वेडी स्त्रीचं कॅरेक्टर आहे.
हम्म, हम्म.
सो अशा दोन छान वेगवेगळ्या प्रकारच्या वेगळ्या धाटणीच्या भूमिका आहेत. सो मजा येते करतायला करायला.
या नाटकातून तू विशेषतः काय नवीन काही शिकलीस?
अ, बऱ्याच गोष्टी आहेत शिकण्या शिकल्यात अशा मी. एक तर हे ना कम्फर्ट झोन तोडणारं नाटक आहे. म्हणजे आतापर्यंत मी जी नाटकं केलीत अ, ती प्रचंड एकतर बायकोचं कॅरेक्टर किंवा अशा पद्धतीचे आहेत.
हम्म.
एक कम्फर्ट झोन विचार करायला लावणारं नाटक आहे. एखादी स्त्री काय करू शकते जर स्वतःवर विश्वास ठेवला, अ, हे हे नाटक खूप अ, सांगतं असं मला वाटतं.
राज्यनाट्य एका कलाकारासाठी किती महत्वाचं आहे?
खूप महत्त्वाचं आहे. खरं तर माझं पहिली सुरुवात राज्यनाट्यापासून झाली होती आणि राज्यनाट्य तुम्ही कितीही बाकीचे प्रोजेक्ट करा, पण राज्यनाट्य नाट्याचा जो माहोल असतो, जी प्रोसेस असते, जी धावपळ असते ना, ती खरंच खूप भारी असते आणि मला असं वाटतं की अ, प्रत्येक कलाकारानं ते अनुभवावं.
हा, प्रेक्षकांना तुमचं कधी नाटक आहे, कसं काय, कधी यायचं ते सांगा.
नक्की. आमचं तेवीस तारखेला, तेवीस नोव्हेंबरला नाटक आहे संध्याकाळी सात वाजता शाहू स्मारकला, दसरा चौकामध्ये. आणि अ, तुम्हाला एक कम्फर्ट झोन तोडणारं, विचार करायला लावणारं एक नाटक आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी नक्की वेळात वेळ काढून यावं.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या संस्थेला.
Thank you.
अ, या नाटकात तुझी काय भूमिका आहे?
या नाटकामध्ये मी धर्मोपदेशक आणि इतिहासकार अशा दोन भूमिका करतोय. आता इतर धर्मोपदेशकांपैकी मी एक आहे जो तत्कालीन धार्मिक व्यवस्थेच्या प्रभावाखाली आलोय आणि दुसरा इतिहासकार आहे जो बाहेरच्या देशातनं आलेला आहे आणि अलेक्झांड्रियाची सगळी परिस्थिती बघतोय, तिथलं काय आता अवस्था आहे त्याचं सगळं वर्णन आपल्या लिखाणामध्ये करून ठेवतोय. मग तो हिपेशियाला पण भेटतोय आणि तिचे विचार, तिचं कार्य ह्याची पण माहिती घेतोय. आणि शेवट या नाटकाचा इतिहासकारावरच होतो. म्हणजे इतिहास हिपेशियाने लिहिलेली पुस्तकं, तिचं जे काही ज्ञान आहे ते सगळं तो आपल्याकडे घेतो आणि त्याच्यावर आता जबाबदारी असते की तिचं विचार कार्य त्यांना पुढे न्यायचं. अशी मी भूमिका या नाटकामध्ये करतोय.
प्रेक्षकांना नाटक बघायला काय यावं?
कारण तत्कालीन परिस्थितीवर भाष्य करणारं हे नाटक आहे. यस. आणि जशी त्या काळामध्ये धार्मिक व्यवस्थेवर हे भाष्य केलेलं आहे तशी परिस्थिती आजच्या काळात पण आहे असं म्हणून यावर प्रेक्षकांनी नाटक बघायला यावं असं मला वाटतंय.
तुझा या ना नाटकाबद्दलचा नवीन एक्सपिरियन्स काय आहे? तुला काय शिकायला मिळालं नवीन?
नवीन तसं आता प्रत्येक नाटकांना काही ना काहीतरी नवीन शिकायला मिळतच असते आणि मला इतिहासकार हे कॅरेक्टर आवडलेलं आहे म्हणून मी हे करावं असं मला वाटतंय. कारण मला मला असं वाटतं इतिहासकार इतिहासकाराचं जे पात्र आहे ते कुठेतरी माझ्याशी जुळणार आहे असं मला वाटतं.
बरं, ठीक आहे. अ, किती तारखेला नाटक आहे?
तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजता.
तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबर संध्याकाळी सात वाजता शाहू स्मारकला नक्की या.